राजकारणाचे वारे नेहमीच सव्वाशा दिशेने फिरतात असं नाही, ते उलट्या दिशेनेही फिरतात. आणि महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणात भारतीय जनता पार्टीच्या प्रवासाचे वारे उलट्या दिशेने फिरतायत आणि ते इतक्या उलट्या दिशेने फिरतायत की महाराष्ट्रातल्या नेत्यांचा फटका त्यांच्याच पक्षाच्या देशातल्या सर्वात मोठ्या नेत्याला सहन करावा लागतोय. मित्रांनो, घटना अत्यंत गंभीर आहे, सर्वांनी विचार करावा अशी आहे. महाराष्ट्रातले भारतीय जनता पार्टीचे सर्वात मोठे नेते म्हणून आपण ज्यांचा उल्लेख करतो किंवा जे आहेत त्यांचा फटका, त्यांच्याविषयी महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेल्या विरोधाचा फटका या देशाच्या पंतप्रधानांना बसतोय. त्यावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. विषय थोडासा नवा आहे ना आणि गंभीरही आहे. आतापर्यंत आपण हे पाहत आलो की केंद्रातले नेते राज्याच्या नेतृत्वाला आधार देतात किंवा केंद्रातले ज्येष्ठ नेते हे राज्याच्या नेतृत्वाचं महत्व वाढवण्याचा प्रयत्न करतात. परंतु या 2019च्या 24च्या निवडणुकीमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये काही वेगळं पाहतोय मित्रांनो. तुम्ही पाहताय, प्रत्येक जण पाहताय, भलेही भारतीय जनता पार्टीचे समर्थक असाल, तुम्ही पाहताय कोणाच्या तरी विरोधात वातावरण आहे. ते विचाराच्या विरोधात नाही, ते व्यक्तीच्या विरोधात वातावरण आहे. इथपर्यंत आता लोक त्यावर बोलू लागलेले आहेत. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू आहे. 2 टप्प्याचं मतदान झालंय, तिसरा टप्पा 7 मेला आहे आणि या 7 मेच्या तिसऱ्या टप्प्यातल्या महाराष्ट्राच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी देशाचे नेते आदरणीय narendramodi यांच्या जाहीर सभा होत आहेत. 2 सभेचा मी साक्षीदार आहे. एक धाराशिवची सभा आणि दुसरी लातूरची सभा. या दोन्ही सभेला आयोजकांनी अर्थात उमेदवारांनी भरपूर लोकांना एकत्रित केलं होतं. लातूरपेक्षाही धाराशिवमध्ये मोदीजींच्या सभेसाठी खूप लोक होते. दोन्ही ठिकाणी मोदीजींची जोरदार भाषणे झाली. आता हा भाग वेगळा की मोदीजींच्या भाषणातही 2014चा आणि 2019चा तो उत्साह नव्हता किंवा मोदीजींची बॉडी लँग्वेज तितक्याशा आश्वासक पद्धतीने लोकांच्या समोर प्रेझेंट होत नव्हती. हा भाग वेगळा, आपण हा भाग सोडू.
पण साधारणपणे एखाद्या मतदारसंघामध्ये देशाचे पंतप्रधान असलेले नेते जेव्हा आपल्या पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचाराला येतात तेव्हा तो उमेदवार डोळे झाकून निवडून यायला हवा. पंतप्रधान आहेत, देशाचे प्रमुख नेते आहेत, पक्षाचे प्रमुख नेते आहेत. परंतु मित्रांनो, परिस्थिती या दोन मतदारसंघामध्ये अशी नाही, तशी ती महाराष्ट्रातही नाही. परंतु ज्या गोष्टी डोळ्यानं बघितल्या किंवा ऐकल्या, लोकांच्या तोंडून ऐकल्या, त्यावर आज आपण बोलतोय. त्यामुळं narendramodi यांच्या दौऱ्याचा आणि दोन्ही सभेचा, धाराशिव आणि लातूरच्या सभेचा, दोन्ही उमेदवाराला विजयासाठी काही उपयोगाचा होईल असं मला स्वतःला वाटत नाही. लातूरचे जे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे sudhakarshrungare यांनी आपल्या पक्षाचं, आपल्या नेत्याचं, आपल्याला ज्यांनी तिकीट दिलं त्या सर्वांचं नाव दोनच भाषणात घालवलंय. उमेदवारी दाखल करण्याच्या प्रचंड सभेमध्ये ते व्यासपीठावर बसलेल्या सर्व आजी आमदारांना जाहीरपणानं माजी म्हणू लागले आणि लिहून दिलेलं 4 ओळीचं भाषण त्यांना वाचता आलं नाही. लोकांनी चर्चा सुरू केली की काँग्रेसचा उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे हा उच्च विद्या विभूषित आहे, लोकप्रिय आहे, ज्ञानी आहे, अभ्यासू आहे आणि अशा अभ्यासू नेत्याची देशामध्ये किंवा भारताच्या संसदेमध्ये गरज आहे. लोक तुलना करू लागले. पुन्हा दुसऱ्यांदा जेव्हा मोदीजींच्या सभेसाठी लाखोचा जनसमुदाय, गोळा केलेला जनसमुदाय उपस्थित होता, तेव्हा मोदीजींच्या सभेमध्ये लातूरच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी एक विधान केलं. लातूरमध्ये रेल्वे बोगीचा एक कारखाना आलाय, 10,000 लोक त्यामध्ये कामाला लागणार आहेत असं सांगितलं जातं. आणि मग हा रेल्वे बोगीचा कारखाना मी आणला आहे तर त्यांनी खोटं सांगितलंच सांगितलं sudhakarshrungare यांनी, कारण रेल्वे बोगीच्या कारखान्यामध्ये त्यांचं काही योगदान नाही हे संपूर्ण जिल्हा जाणतो, त्यांच्या पक्षाचे लोकही जाणतात. पण तरी सुद्धा खोटं बोल पण रेटून बोल या आपल्या परंपरेला, पक्षीय परंपरेला साधणारं एक विधान त्यांनी केलं. आणि ते असं म्हणाले की मी गेल्या 5 वर्षामध्ये लातूरमध्ये रेल्वे बोगीचा कारखाना उभा केलाय आणि या कारखान्यामध्ये लातूर जिल्ह्यातले 70% लोक कामाला लागणार आहेत. त्यांना लिहून दिलेलं विधान असं होतं की इथे जेवढे 10,000 लोक कामाला लागणार आहेत त्यापैकी 70% लोकांना स्थानिकांना रोजगार मिळणार आहे, एवढंच बोलायचं होतं. परंतु शृंगारे नेहमीच अशी गडबड करतात, त्यांना काय लिहून दिलंय, काय वाचलं पाहिजे हे काहीच कळत नाही. लातूर लोकसभा मतदारसंघाची लोकसंख्या 25 लाखाच्या आसपास आहे. कारखान्यामध्ये 10,000 लोक फक्त कामाला लागणार आहेत आणि शृंगारे जे मोदीजींचे लाडके उमेदवार आहेत ते लातूरच्या 70% जनतेला रोजगार देणार आहेत. 15 लाखाला मातीत घालणारी थाप आहे का नाही? मोदीजींपेक्षा सुद्धा 72 फूट लांबची उडी लातूरच्या खासदाराने मारली. आणि जेव्हा सभा संपली तेव्हा लोक चर्चा करू लागले की असा खासदार आपण लातूरवरून निवडून देशाच्या संसदेमध्ये पाठवायचा का? असो हा वेगळा विषय. आता आपण धाराशिववर बोलू. धाराशिवच्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये असंच काही चालू आहे गडबड. धाराशिवच्या उमेदवाराने पहिल्याच सभेमध्ये, फॉर्म भरण्याच्या पहिल्याच सभेमध्ये, ज्या की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आहेत अजित पवारांनी त्यांना घड्याळ हे चिन्ह देऊन धाराशिवमध्ये उभं केलंय, त्या असं म्हणाल्या, मी कशाला घड्याळ वाढू, माझे मिस्टर भाजपात आहेत. त्यांच्या या विधानाची संपूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये चर्चा सुरू झाली. अच्छा, हे दोन्ही नेते आपण बाजूला ठेवूया, उमेदवार. परंतु मोदीजी लातूरमध्ये आले, मोदीजी धाराशिवमध्ये आले, ज्या दोन सभा एक पत्रकार या नात्यानं मी कव्हर केल्या आणि सभा संपल्यानंतर 2, 4, 6 तास जनतेमध्ये राहण्याचा प्रयत्न केला. कॅमेरा पुढे लावल्यानंतर लोक आता खरं बोलत नाहीत हे दिसून येऊ लागलं, त्यामुळे कॅमेरा मी बंद ठेवला आणि लोकांशी एक नागरिक म्हणून गप्पा मारायला सुरुवात केली. तेव्हा या दोन्ही मतदारसंघातले लोक हे devendrafadnavis यांच्यावर, महाराष्ट्रातले भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत, ज्यांनी शिवसेना फोडण्याचं दिव्य पार केलं, ज्यांनी राष्ट्रवादी फोडण्याचं एक मोठं पुण्य कर्म केलं, जे काँग्रेस पक्षाच्या लोकांना ईडी, पीडी, सीबीआयच्या धमक्या देऊन तेही पक्ष फोडतायत आणि मी येईन, मी येईन, मी येईन या अहंकारामध्ये सत्तेवर येण्यासाठी त्यांनी स्वतःची महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन केली. त्यांच्या विरोधामध्ये लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल प्रचंड प्रमाणामध्ये असंतोष आहे. इतका संतोष आहे की मोदीजींनी 5 वर्षात केलेल्या चांगल्या विकासाच्या कामावर सुद्धा पाणी पडत आहे. लोक आता असं बोलू लागले की ठीक आहे, मोदीजींनी काही चांगली कामं केली, मान्य करू, परंतु devendrafadnavis साहेबांनी महाराष्ट्रामध्ये जो गेल्या 2.5 वर्षामध्ये किंवा गेल्या 5 वर्षापासून ज्या पद्धतीचं राजकारण करून त्यांनी महाराष्ट्राचं वैभव, महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची राजकीय सुचिरभूतता या सगळ्या गोष्टीला जी काळीमा फासली ना मित्रांनो, त्यामुळं आम्ही या वेळेला भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान करणार आहोत. मी असं वारंवार म्हणायचो, त्यांना बोलायचो, अरे देशाचे पंतप्रधानांनी आज तुम्हाला एवढा विश्वास दिलाय, तेव्हा लोक असं बोलायचे की देशाच्या पंतप्रधानांच्या विश्वासापेक्षा सुद्धा ज्या पद्धतीनं फडणवीस साहेबांनी 5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं काम केलं त्या कामाला आम्ही सगळेजण विरोध करणार आहोत आणि फडणवीस साहेबांना सांगणार आहोत किंवा दाखवून देणार आहोत की महाराष्ट्र अशा गोष्टीचं समर्थन करत नाही. ह्या दोन मतदारसंघातल्या लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर थोडासा आणखीन कानोसा सोलापूरसारख्या एका मोठ्या जिल्ह्यामध्ये घेण्याचा प्रयत्न केला, नांदेडसारख्या जिल्ह्यामध्ये मोठ्या ठिकाणी ज्या जिथं जिथं मोदीजींच्या सभांचं माहोल आहे, माहोल सभा झाल्यात, हो घातल्यात अशा ठिकाणी, तेव्हा असं निदर्शनास आलं की मोदीजींच्या सभेचा महाराष्ट्रामध्ये परिणाम होत नाही, मोदी लाट ओसरलेली आहे किंवा जरी अजून असेल तरी महाराष्ट्रामध्ये फडणवीस साहेबांच्या विरोधामुळे, त्यांच्या राजकीय विरोधामुळे म्हणजे व्यक्तिगत विरोधामुळे नव्हे, चुकीचं घेऊ नका, त्यांच्या कामाच्या पद्धतीमुळे महाराष्ट्र मोदीजींची आश्वासनं, मोदीजींची गॅरंटी, मोदीजींची भाषणं ऐकतात, भाषणं त्यांना ऐकण्यासाठी आणलं जातं किंवा अगदी पैसे देऊन त्यांना आणलं जातं. राजकारणामध्ये मोठ्या सभांसाठी पैसे देऊन लोक जमा करण्याची पद्धत गेल्या 20 वर्षापासून विकसित आहे, सगळेच लोक करतात, त्याला कुठला एखादा पक्ष अपवाद आहे असं नव्हे. परंतु फडणवीसांच्या या विरोधामुळे, eknathshindeंच्या विरोधामुळे, अजित पवारांच्या विरोधामुळे महाराष्ट्र पूर्णपणे महायुतीच्या विरोधात आहे. त्यामुळे मोदीजींच्या सभांचा परिणाम महाराष्ट्रामध्ये होत नाही. जे 2 टप्प्याचं मतदान झालं, सांगितलं असं जातं की विदर्भामध्ये महाविकास आघाडीने जोरदार मुसंडी मारलेली आहे आणि मराठवाड्याच्या ज्या 3 जागेवर मतदान झालं तिथेही महाविकास आघाडीचे उमेदवार अत्यंत मजबूतीने पुढे आहेत. हेही राजकीय जाणकार सांगतात की आता तिसऱ्या टप्प्याचं जेव्हा मतदान होईल तेव्हा या तिसऱ्या टप्प्यात तर भारतीय जनता पार्टीच्या पायाखालची वाळू सरकलेली आपल्याला बघायला मिळेल. इथपर्यंत लोक आता बोलू लागले आणि या सगळ्या प्रकाराचं खापर जे आहे ते देवेंद्र फडणवीसांच्या आता माथ्यावर फुटणार आहे. येत्या 4 जूनला जेव्हा राज्याचा निकाल लागेल तेव्हा महाविकास आघाडीच्या जागा अधिक आलेल्या आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल आणि महायुतीच्या जागा पराभूत झालेल्या लक्षात येईल. त्याला जबाबदार narendramodi नसतील, त्याला जबाबदार महाराष्ट्रातले भारतीय जनता पार्टीचे नेते devendrafadnavis आणि त्यांचे दोन सहयोगी राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde आणि अजित पवार या दोन नेत्यांच्या कर्तुती, या सगळ्या गोष्टीचा हिशोब जनता अत्यंत मजबूतीने करते. आणि पहिल्यांदा असं घडतंय की निवडणुकांचं संचालन राजकीय पक्षापेक्षा सुद्धा जनतेने आपल्या हातामध्ये घेतलंय महाराष्ट्रातल्या सर्व मतदारसंघामध्ये. त्यामुळे येणाऱ्या 4 तारखेचे जे निकाल आहेत हे अनेकांना धक्का देणारे, आश्चर्य व्यक्त करायला लावणारे, तोंडात बोट घालायला लावणारे आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि त्यासाठी आपण सर्वजण वाट पाहूया. माझ्या आजच्या या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.